तर
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
येळवी पंचायत समिती गणातून माननीय श्री मधुकर नरळे यांना संधी द्यावी, उत्साहित तरुणांकडून मागणीला जोर. लक्षवेधी बहुचर्चित अशी ओळख असणाऱ्या येळवी ग्रामपंचायत समिती गणाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या महापर्वाला सुरुवात झाली असून सर्वसाधारण प्रवर्गाकरता हा गण आरक्षित आहे. यामुळे भावी दिग्गज उमेदवारांची संख्या ही दांडगी आहे. या पंचायत समिती गणातून युवा उद्योजक श्री मधुकर नरळे यांना संधी द्यावी ही मागणी तितकीच जोर धरू लागली आहे. सनमडीसारख्या छोट्या गावात जन्म घेणारे मधुकर नरळे हे तरुण युवा उद्योजक असून नोबेल सिक्युरिटी अँड सर्व्हिसेसच्या माध्यमातून त्यांनी हजारो तरुणांच्या हाताला काम मिळवून दिलंय. अभ्यासू व सुसंस्कृत असणारे श्री मधुकर नरळे हे जतचे माजी आमदार स्वर्गीय उमाजीराव सनमडीकर काका यांच्या विचारांचा वारसा जोपासणारे, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या थोर तत्वावर जोमानं कार्यरत आहेत. कमल मंगल सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यात आपला विशेष असा आदर्श निर्माण करून दाखवलाय. जत तालुक्याच्या काँग्रेस कामगार सेलच्या अध्यक्षपदावर त्यांनी अतुलनीय अशी कामगिरी केली आहे. येळवी ग्रामपंचायत समिती गणाच्या सर्व भौगोलिक अडचणींची त्यांना माहिती व ज्ञान आहे. एक सर्वसामान्य ऊसतोडी कामगाराच्या कुटुंबात जन्म घेणाऱ्या मधुकर नरळे यांना काँग्रेस पक्षानं उमेदवारी देऊन विकास कामाचा शिवधनुष्य हाती सोपवावा अशी मागणी या गणातील सर्व स्तरातून होत आहे. एकंदरीतच काँग्रेस पक्ष यावर काय भूमिका घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.